जय हिंद. जे जण म्हणतात की महाराष्ट्र सुरक्षा बल ही नोकरी खाजगी आहे, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ. तर बघा, महाराष्ट्र सुरक्षा बल हे जे दल आहे, हे दल कुणी स्थापन केलं? हे शासनानं म्हणजे सरकारनं स्थापन केलं. कोणत्याही खाजगी व्यक्तीने हे दल स्थापन केलं नाही. एखादी कंपनी असते, त्या कंपनीचा एक विशिष्ट व्यक्ती हा मालक असतो, पण ह्या दलाचा मालक स्वतः शासन आहे म्हणजे सरकार आहे. हे कोणत्याही खाजगी मालकीचं नाही. आता हे जे दल आहे हे कोण चालवतं? हे महाराष्ट्र राज्य सुरक्षा जे काही महामंडळ असेल त्या महामंडळाअंतर्गत हे सुरक्षा दल काम करत असतं. आणि जे महामंडळ आहे हे होम डिपार्टमेंट म्हणजे गृह खात्याच्या अंडरमध्ये येतं, कोणाच्याही खाजगी व्यक्तीच्या अंडरमध्ये येत नाही. आणि सरकारनं स्थापन केलेलं सरकारच्या मालकीचं महामंडळ आहे, कोणाच्याही खाजगी व्यक्तीचं महामंडळ नाही. राहिलं कॉन्ट्रॅक्ट. आता एखादी रेल्वे असेल, रेल्वेला जर MSF असतील तर रेल्वे विभागाचा आणि महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ यांचा कॉन्ट्रॅक्ट झालेला असतो की अमुक अमुक वर्षापर्यंत, अमुक अमुक दिवसापर्यंत आमचे MSFचे जे काही शासनाचे सुरक्षा रक्षक आहेत ते त्या रेल्वेमध्ये सुरक्षा पुरवतील. तो जो कॉन्ट्रॅक्ट झालेला असतो त्या कॉन्ट्रॅक्टवर हे दलातले जे सुरक्षा रक्षक असतात ते काम करत असतात. अशा प्रकारचं ते कॉन्ट्रॅक्ट असतं. ठीक आहे, कॉन्ट्रॅक्ट जरी असलं तुम्हाला काढून टाकलं जात नाही, ते कॉन्ट्रॅक्ट रिन्यू होत असतं, हे लक्षात घ्या. राहिला प्रश्न वर्दीचा, तर कोणत्याही खाजगी सुरक्षा व्यवस्थेला अशी वर्दी वापरण्याचे अधिकार नाही आणि परमिशन देखील नाही, कारण ती कायद्याची परमिशन घेऊनच अशी वर्दी MSF जवानांना दिली आहे, कारण ती शासनाची सिक्युरिटी आहे, कोणत्याही खाजगी मालकीची नाही, हे लक्षात घ्या. प्रशिक्षण, यांचं प्रशिक्षण महाराष्ट्र पोलीस ट्रेनिंग सेंटर किंवा SRPF कॅम्पमध्ये होतं, कारण ती शासनाची सिक्युरिटी आहे, कोणत्याही खाजगी मालकीची नाही, म्हणून त्यांचं सुरक्षाही सरकारी ट्रेनिंग सेंटरमध्ये होतं. कोणत्याही खाजगी सिक्युरिटीचं ट्रेनिंग अशा ठिकाणी होत नाही. त्यांना वेपन, कायदा सुव्यवस्था, बॉम्ब स्क्वॉड अशा बऱ्याच प्रकारचं त्यांना प्रशिक्षण मिळत असतं. हत्यार, वेपन, कोणत्याही खाजगी सिक्युरिटीला वेपन वापरण्याचा अधिकार नाही, तो फक्त महाराष्ट्र सुरक्षा रक्षकाला आहे, कारण तो शासनानं स्थापन केलेली जी सिक्युरिटी आहे त्याच्या अंतर्गत त्यांना तो अधिकार भेटलेला आहे. राहिला प्रश्न ऑन ड्युटी IPS अधिकारी, तर महाराष्ट्र सुरक्षा बलमध्ये ऑन ड्युटी IPS अधिकारी आहे, कोणत्याही खाजगी सिक्युरिटीची अवकात नाही की ऑन ड्युटी IPS अधिकारी ठेवण्याची. ही निमशासकीय नोकरी आहे, जे की शासकीय वेगळं, निमशासकीय वेगळं आणि खाजगी वेगळं. काही लोकांना वाटतं निमशासकीय म्हणजे अर्ध प्रायव्हेट आणि अर्ध सरकारी असं नाव आहे. निमशासकीय तो अर्थ वेगळा असतो. ह्याचा व्हिडिओ पाहिजे तर नक्की सांगा. आणि निमशासकीय काय असतं, जे शासनानं तयार केलेलं महामंडळ आहे त्याच्या अंतर्गत हे काम करतं, म्हणून ती निमशासकीय नोकरी आहे, कोणत्या प्रकारची खाजगी नोकरी नाही. तरीसुद्धा काही म्हणत असतील की खाजगी नोकरी आहे तर त्यांना हा व्हिडिओ पाठवा आणि कमेंट करा त्यांना की अक्कल कमी आणि हुशारी जास्त. जे म्हणतात खाजगी त्यांच्यासाठी एकच वाक्य, अक्कल कमी आणि हुशारी जास्त. जय हिंद.